नमस्कार मित्रांनो, आपण यावर्षी होळीची पूजा करत आहात, पेटवत आहात तर जरूर हे लक्षात ठेवा. असं म्हटलं जातं की bhadra संपल्यावर होळी पेटवावी, पण ही bhadra आहे कोण आणि तिचं महात्म्य काय आहे? तर bhadra ही साक्षात भगवान सूर्यनारायण यांची कन्या. ही कन्या सूर्यनारायणांना छाया नामक पत्नीपासून झाली होती. bhadra ही तसेच shani महाराजांची सख्खी बहीण. भद्रेचं वर्णनशास्त्रात काळा वर्ण, लांब केस, अकराळ विक्राळ दात आणि भयभीत करणारे रूप असे केले आहे. जेव्हा भद्रेचा जन्म झाला तेव्हा तिने लगेच सर्व जगाचा नाश करण्याचा प्रयत्न केला. यज्ञांमध्ये बाधा, मंगलयात्रेत अडथळा असे तिचे प्रताप होते. तिच्या वर्तनाने भगवान सूर्यनारायण व्यथित झाले व त्यांनी तिचा विवाह करण्याचा निर्णय घेतला. मात्र देव दानव कोणीही भयानक अशा भद्रेशी लग्न करण्यास तयार झाले नाही. तिने स्वतःचा लग्नमंडप पण उखडून फेकला. तिच्या उपद्रवाने सारा जगच दुःखी झालं होतं म्हणा ना. तेव्हा तिचे दुःख पाहून साक्षात ब्रह्मदेव सूर्यनारायणांना भेटायला आले. तेव्हा त्यांना सूर्यनारायणांनी भद्रेसंबंधी तोडगा काढण्यास विनंती केली. ब्रह्मदेवांनी भद्रेला आदेश दिला की जेही तिचा अनादर करतील त्यांच्या कार्यात ती विघ्न निर्माण करेल. त्यामुळे bhadra हे karan असल्यास कुठलेही मंगल कार्य करू नये. bhadra पाच घटी मुखात, दोन घटी कंठात, अकरा घटी हृदयात, चार घटी नाभीत, पाच घटी कमरेत आणि तीन घटी शेपटीत असते. एक घटी म्हणजे साधारणतः चोवीस मिनिटे. याचे फळ म्हणजे bhadra मुखात असता कार्यनाश, कंठात असता धननाश, हृदयात प्राणनाश, नाभीत कलह, कमरेत अर्थनाश, शेपटीत मात्र विजय व कार्यसिद्धी देऊन जाते. यावेळी होळीला bhadra चुकवणे अशक्य आहे. पण तिचे शेवटचे पुच्छ म्हणजेच पुच्छ किती वाजेपासून सुरू होऊन किती संपते हे शहरागणिक आम्ही दिले आहे. भद्राच्या पुच्छेची सांगता केव्हा हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचू शकता. अशाच व्हिडिओसाठी आमचे चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.